H M GHATMATHA NEWS.
श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ तुरचीचे श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयामध्ये संस्था व शाखा वर्धापन दिन सप्ताह उत्साहात संपन्न. श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ तुरचीचे श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयामध्ये संस्था व शाखा वर्धापन दिन सप्ताह उत्साहामध्ये साजरा करण्यात आला. त्यामध्ये चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा, निबंध स्पर्धा, निवडणूक प्रक्रिया याचा समावेश करण्यात आला. निवडणूक प्रक्रिया घेत असताना वर्ग मंत्रिमंडळ तयार करण्यात आली. विद्यार्थ्यांना निवडणूक प्रक्रिया कशी असते समजावे यासाठी प्रत्यक्ष निवडणुका घेण्यात आल्या. त्यामध्ये अर्ज भरणे, अर्जाची छाननी, अर्ज माघार घेणे, प्रचार करणे, मतमोजणी व निकाल या सर्व प्रक्रियांचा समावेश करण्यात आला आणि वर्ग मंत्रिमंडळ तयार करून त्या वर्ग मंत्रिमंडळातून निवडून आलेल्या प्रतिनिधीमधून शाळेचे मंत्रिमंडळ तयार करण्यात आले. शाळेच्या मंत्रिमंडळात देवराज विलास पाटील पाचवी, तांदळे मयुरी अमोल सहावी, देशमुख रिद्धी मारुती सातवी, चोपडे समर्थ प्रकाश आठवी, ढेबे हर्षदा संतोष नववी, देवकुळे आदित्य संदीप दहावी, कोळेकर अवधूत धनाजी दहावी वरील विद्यार्थी निवडून आले. संस्था व शाखा वर्धापन दिनाची सांगता करत असताना विद्यालयातील नाईक श्री अधिक महादेव कांबळे यांच्या सेवानिवृत्त कार्यक्रम आणि संस्था व शाखा वर्धापन दिन सांगता असा संयुक्त कार्यक्रम घेण्यात आला. त्यामध्ये संस्थेचे संचालक प्रभाकर पाटील, जनार्दन पाटील, नंदकुमार पाटील, विलास पाटील, दिनकर गलांडे, जालिंदर पाटील व ब्रह्मनाळ हायस्कूल ब्रह्मनाळचे मुख्याध्यापक व त्यांचा सर्व स्टाफ या कार्यक्रमाला उपस्थित होता. संस्था व शाखा वर्धापन दिन कार्यक्रमाचे नियोजन श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री लक्ष्मण कुंडलिक पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी केले आणि सर्व विद्यार्थी विद्यार्थिनींच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला.
नमस्कार. आज श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या विद्यालयामध्ये शालेय निवडणूक या ठिकाणी पार पडलेली आहे. मुलांना निवडणुकीची प्रक्रिया कशा पद्धतीची होते त्याची जाणीव करून देण्यासाठी आज आमच्या विद्यालयामध्ये आम्ही ही शालेय निवडणूक या ठिकाणी आयोजित केलेली आहे. यामध्ये इयत्ता पाचवी ते दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. या मुलांनी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे, त्याचबरोबर माघारी सुद्धा घेतलेले आहेत. त्याचबरोबर या उमेदवारांना चिन्ह दिलेले आहेत आणि त्याचबरोबर ही निवडणूक पद्धती एका ईव्हीएम मशीनद्वारे कशा पद्धतीची होते, त्याच पद्धतीने मोबाईलवर ऍप घेऊन ही या ठिकाणी या संपन्न केलेली आहे. यामध्ये सर्व शिक्षक असतील, आमच्या शाळेचे मुख्याध्यापक माननीय एल के पाटील सर असतील किंवा या आपल्या शाळेतील सर्व शिक्षक वृंद, सर्व शिक्षकेतर कर्मचारी आणि त्याचबरोबर सर्व विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या ठिकाणी सहभाग घेतला. त्यामुळे ही निवडणूक व्यवस्था पूर्ण व्यवस्थित अशा पद्धतीने पार पडलेली आहे.
हायस्कूल तुरची या विद्यालयामध्ये सन दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षा शैक्षणिक वर्षामध्ये मतदान निवडणूक प्रक्रिया राबवली. या मतदान प्रक्रियेमुळे मुलांना लोकशाही पद्धतीमध्ये होणाऱ्या निवडणुका कशा पद्धतीने घेतल्या जातात याचा प्रत्यक्ष अनुभव अ, मिळाला. या मतदान प्रक्रियेमध्ये शाळेचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, त्याचबरोबर पाचवी ते दहावी पर्यंतचे सर्व विद्यार्थी विद्यार्थिनी सहभागी होते. अ, ही प्रक्रिया अतिशय सुंदर रीतीने पार पडली. अ, यामध्ये शालेय निवडणुका अ, शालेय स्तरावर निवडणुका घेण्यात आल्या. या प्रक्रियेमुळे मुलांना लोकशाही पद्धतीमध्ये घेतल्या जाणाऱ्या निवडणुका कशा असतात याचे स्वरूप समजले. अ, असाच उपक्रम सर्व शाळेंनी राबवण्यात यावा असं मला वाटतं. तसेच जनतेने सुद्धा या सर्व प्रक्रियेचा भाग लक्षात घेता अ, जास्तीत जास्त सर्व मतदानांना निवडणूक करावी.
आमच्या शाळेतले सर्वात पहिलं मतदान झालं. मतदानाचे स्वरूप पण कसं कळालं. श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची.
सर्व श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरचीचे विद्यार्थी आहे.
धन्यवाद.
आमच्या शाळेत प्रथमतःच मतदाना मतदान झालेले आहे. आम आम्हाला मतदानाचे स्वरूप हे कसे असते हे कळले. मी आम्ही स्वतः उमेदवार आहे.
तुम्ही मतदान दिल्याबद्दल आमच्या सगळ्यांकडून तुमचं खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
आम्हाला आज खूप छान वाटलं. हे मतदान प्रक्रियेचा आम्ही अ, प्रत्यक्षात अनुभव घेतला, त्यामुळे धन्यवाद.
हायस्कूल तुर्चीची अ, विद्यार्थिनी. आमच्या शाळेत अ, अ, मतदान प्रक्रिया चालू केली. पहिल्याच वर्षी मतदान प्रक्रिया चालू केली आहे. अ, आम्ही अ, उमेदवार आहे, तरी आम्हाला सर्वांनी श- सर्व आमच्या वर्गातल्या मुलांनी मुलींनी आम्हाला मत दिलं. आम्ही शाळेची अ, चांगल्या प्रकारे अम, स्वच्छता, परत ना आमच्या शाळेची चांगल्या प्रकारे आम्ही आमच्या शाळेचं नाव कुठेतरी आम्ही आमच्या वर्गाचं नाव कुठेतरी आम्ही चांगल्या प्रकारे अम, ही करू. आमच्या शाळेचं आमच्या वर्गाचं नाव अ, आमच्या शाळेत अ, पहिल्यांदा आलं पाहिजे असं आम्ही काहीतरी करू. आणि दहावी आम्ही आता दहावीला आहे आणि आमच्या शा यावर्षी निकाल अ, निकाल आम्ही शंभर टक्के लावेन याची आम्ही दक्षता घेतो आणि आम्ही चांगला अभ्यास करेन याची आम्ही दक्षता घेतो. सर्व आम्ही आम्ही मुख्य आम्ही अ, मुख्यमंत्री होण्याची प्रक्रिया, कोण अभ्यास मंत्री होईल, कोण शिस्तमंत्री होईल, कोण- कोण अर्थमंत्री होईल आणि आम्ही सर्व मुली मुलं याची अ, सगळी अ, वर्गाची दक्षता घेऊन सुंदर सुंदर वर्ग करू याची दक्षता घेतो आणि एवढं बोलून मी धन्यवाद म्हणते.
नमस्कार. श्री सिद्धेश्वर शिक्षण प्रसारक मंडळ तुरची चे श्री सिद्धेश्वर हायस्कूल तुरची या ठिकाणी शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस या वर्षातील शालेय निवडणूक आज दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पार पडण्यात आलेली आहे. खर तर शालेय निवडणूक घेण्याचा उद्देश एवढाच आहे, लोकशाहीमध्ये मतदान प्रक्रिया कशी चालते हे जर लहान वयामध्ये मुलांना कळालं तर भविष्यामध्ये एक चांगले नागरिक घडतील आणि संविधानाने दिलेल्या अधिकाराचा योग्य वापर करतील. या हेतून हे मतदान ही प्रक्रिया राबवलेली आहे. त्याच पद्धतीनं शालेय मंत्रिमंडळ तयार करणं हे त्या पाठीमागचा मुख्य उद्देश आहे. शालेय मंत्रिमंडळ तयार करून येणाऱ्या कालावधीमध्ये विद्यालयामध्ये जे निरनिराळे उपक्रम असतील, सांस्कृतिक असतील, शा क्रीडा क्रीडा सप्ताह असेल, इतर जे कार्यक्रम आहेत यामध्ये या विद्यार्थ्यांचा सहभाग वाढवणे व शिक्षकांच्या मार्गदर्शनाखाली या विद्यार्थ्यांनी ही सर्व कामे पूर्ण करावीत आणि शाळेच्या गुणवत्तेसाठी व शिस्तीसाठी प्रयत्न करावेत, हाच त्या पाठीमागचा हेतू होता. धन्यवाद.
H M Ghatmatha news.